पण जाऊ द्या दिवाळी असेल त्याच्यामुळे थोडी संख्या कमी दिसते आज तुम्हाला माहित आहे अंगणवाडी कार्यकर्ती मदतनीसवर हो जी शासनाने वेळ आणलेले की म्हणजे प्रत्येक ग्रामीण भागामध्ये दराखोऱ्यामध्ये काम करणाऱ्या अंगणवाडी कार्यकर्ती मदतनीस काय परिस्थिती सर्वांना माहिती आहे शासनाने नावाला मानधन वाढ केली इथे दीड एक, एक सव्वा वर्षापूर्वी तुम्ही सर्व महाराष्ट्रातील अंगणवाडी कार्यकर्ती मदतनीस तेरा ते चौदा दिवस या आझाद मैदानावर तुम्ही आंदोलन केलं आणि सरकारला अंगणवाडी कार्यकर्तीच्या बळावर नंतर घ्यावं लागलं पण सरकारने काय केलं पशून मानवाढ दिली सरकारने पाच हजार रुपये मानधनवाडी या गोंडेच नावाखाली तीन हजार रुपये मानधनवाढ दिली आणि दोन हजार प्रोत्साहन भत्ता दिला <coughs> आता प्रोत्साहन भत्ता कसा प्रत्येक मी पाहिलं महाराष्ट्रामध्ये जिल्ह्यामध्ये प्रत्येक विभागामधल्या दो दोन ते तीन कार्यकर्तीला प्रोत्साहन भत्ता दिला ऑक्टोबर दोन हजार चोवीसचा म्हणजे कार्यकर्ते म्हणजे निराशा आली की कसं काय आम्हाला प्रोत्साहन भत्ता फक्त दोन हजार दोन ते <irony> तीन कार्यकर्तेला मिळालाय म्हणजे या सरकारने हा प्रोत्साहन भत्ता जे नाव दिलं प्रोत्न भत्ता रद्द करून सरसगट पाच हजार रुपये जे दोन हजार प्रोत्साहन भत्ता ती दोन हजार मानधनामध्ये वर्ग करायला पाहिजे पाच हजार रुपये सरसगट मानधन वाढ या सरकारने दिले पाहिजे आता अनेक अंगणवाडी कार्यकर्ते मदत नेस रिटायर झालेले आणि त्यांच्या हातावर पोत आहे अनेक कार्यकर्त्यांची अशी अवस्था आहे जमीन नाही काही नाही त्यामुळे या सरकारने ज्या रिटायर झालेत महिला ज्या रिटायर होणार आहेत अंगणवाडी कर्मचाऱ्यांना सरकारने अर्धी पेन्शन दिला पाहिजे आणि या सरकारने ग्रॅज्युएटी दिली पाहिजे या अंगणवाडी कर्मचाऱ्याची अवस्था अशी की

त्या डोंगर भागामध्ये काम करत असताना ते सिम कार्ड चालतं का चलत का ते सिम कार्ड म्हणजे व शासनाचा जो अधिकारी त्याला अक्कल पाहिजे त्या शासनाचा अधिकारी जिथे बसलेला आहे त्याने डोंगर दरा आहे का त्याला काय मारते ग्रामीण भागातलं काय मारते त्याला ते डायरेक्ट डायरेक्टच सोडतो कार्ड आणि दराखोर्यामध्ये काम करत असताना ते बाईचं सिम कार्ड चालतच नाही मग तिथं सुपरवायझर शासन नोटीस देण्याचं काम करणं इतर काम करणं छळवणूक करणं पेमेंट कपात करणं पहिले काही नव्हतं पण आता ह्या पाच वर्षामध्ये एवढी परिस्थिती बेकार झालेली आहे पण तुमच्या पाठीमागे कृती समिती खंबीरपणे उभा राहायला आहे परंतु आपण कृती समितीच्या पाठीमागे खंबीरपणे उभा राहायला पाहिजे तुमच्या ज्या मागण्या आहेत तुमच्या जो जिवाळ्याचा प्रश्न आहे आता अनेक कार्यकर्ते मदत दिस मला म्हणला की याच्यामध्ये राज्य सरकारकडून मानधनवाडीचा प्रश्न ठेवला पाहिजे अहो मोदी सरकारने आपल्याला कधी मान्य वाढ दिली दोन हजार पासून मोदी सरकारने मान्य वाढ दिली का आपल्याला या पहिल्या मोदी मोदीला बघायला पाहिजे आपण त्यामुळे मोदीने भरभर वाढ या अंगणवाडी कर्मचाऱ्याला पहिल्यांदा दिली पाहिजे आणि या दोन नुसतं काम करून घ्यायचं केंद्र तर काय करतोय अंगणवाडी कर्मचाऱ्यांना फक्त काम करून देणं गोड रोड काम करून घेणं आणि दोन हजार पासून या सरकारने मान्य रवाढ दिलेली नाही कोर्टाने अनेकदा आदेश दिले कोर्टाने निकाल दिला की या सरकारला कायम सुरु करा पण अजिबात हे सरकार असे की कोणताही कर्मचारी या सरकारच्या काळामध्ये खुश नाही फक्त काय मागच्या याच्यामध्ये आपल्याला मांदेवाढ केली अनेक कर्मचाऱ्यांचे जी आर काढले पण आज अशी परिस्थिती आझाद मॅद्यांवर तुम्ही पाहतात अनेक आंदोलन चालू नुसतं जी आर काढून पण काही नाही नुसतं तोंडाला पानं पसरवले त्यामुळे या सरकारला या कृती समितीच्या वतीने नम्र निवेदन करण्यात येत आहे की अंगणवाडी कर्मचाऱ्यांना पेन्शन मिळाली पाहिजे अंगणवाडी कर्मचाऱ्यांना जे मानधन आहे त्याच्या अर्धी पेन्शन मिळाली पाहिजे आणि अंगणवाडी कर्मचाऱ्यांना आता नवीनच काम दिलंय प्रधानमंत्री मातृवंदना योजनेचं ते पहिलं अशा कार्यकर्तीकडे कर होते आणि ते अंगणवाडी कर्मचाऱ्याकडे कर काम दिलेलं आहे आधीच तुम्हाला काम कमी आहे का आधीच तुम्ही आहेत त्याच्यामुळे हे काम अंगणवाडी कर्मचाऱ्याला देऊ नये तसे जे लाडकी बहीण त्याचं जे काम तुम्हाला दिलंय आणि त्याच्यामध्ये ते हो प्रत्येक गावामध्ये तुम्ही सर्वे करायचं आणि जर एखादे तुम्ही दुसरंच नाव दिलं नाही दिलं ते गावातले नाही का तुमच्या अंगावर यायचे त्याच्यामुळे हो हे आम्हाला एक काम नको ज्याला काम द्यायचे गावामधले त्याला काम द्या आणि जे आमच्या जिवाळ्याचा जो प्रश्न आहे की अंगणवाडी कर्मचाऱ्यांना शासकीय कर्मचाऱ्याचा दर्जा मिळाला पाहिजे अंगणवाडी कर्मचाऱ्यांना पेन्शन मिळाली पाहिजे अंगणवाडी कर्मचाऱ्यांना ग्रॅज्युटी मिळाली पाहिजे आणि जी गोंगाची शक्ती ती बंद केली पाहिजे या सरकारने जी एपार सिस्टीम आहे त्याच्यामध्ये ते सर्व जे छळ आहे ती बंद करायला पाहिजे या सरकारने आणि अनेक पण या जर तुमच्या मागण्या पदरात पाडून घेण्यासाठी तुम्ही सर्व अंगणवाडी कर्मचाऱ्यांनी एकजूट झालं पाहिजे आता कृती समिती सांगते तुम्हाला हे काम करू नका हे काम करू नका पण तुम्ही काही काही कार्यकर्ते आले इधर आले उदर दुसरी संघटना आधार म्हणजे असं काम जर तुम्ही करत असाल तर हे काही उपयोगाचं नाही कृती समितीच्या पाठीमागे तुम्ही खंबीरपणे उभार आहोत आणि नक्कीच तुमच्या हातात तुम्ही पाहिलं तुम्ही सुरुवातीला किती तीनशे रुपयापासून काही काही जुने ब्लॉक कर शंभर दीडशे रुपये आज इथपर्यंत कोणावर आले तुम्ही